प्रस्तुत comedywebseries गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
नमस्कार वहिनी.
अक्का वहिनी आणि मी वहिनी कवा झाली?
अ, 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 ताय ताय अहो नाना, परस्त्री आता समोर म्हणावे तिला आपली ताय.
आता आता कसं या पहिल्यापासूनच तुम्ही आमच्या वहिनी, त्यामुळे ताय कशाला आणि काय आजही का हो सांगा बरं.
आला का वटणी? हा.
अ, चला नाना आपण.
पण आ- आलाय का मला एवढं कळू द्या.
आता कस काय चाललंय काय चाललंय हे बघायसाठी आलोय वहिनी.
बरं झालं आजच आला. कसं चाललंय काय चाललंय? धान्याची पोती बिती आणल्यात का?
अहो दोन आणल्या दोन.
हा.
ही पोत कस काय?
अरे वा, म्हणजे बर्थडे म्हणून तुम्ही देवाचं दर्शन घ्यायला आलता?
हो.
बर मॅडम, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बरं का तुम्हाला.
Thank you.
Madam हात काळा झाला असेल.
Okay okay.
नमस्ते.
तुझाच हात शान आहे का गॅरेजच्या हाताने सगळं?
नाना दिसत नाहीत, नाना कुठे आहेत?
नाना वय, अहो काय सांगायचंय नाना, रात्री दिवसा तुमचीच आठवण काढतात, सारखं म्हणतात मॅडम इकडं गेल्या, मॅडम तिकडे गेल्या.
हा. होय का? आता कुठे गेलेत?
अं, आता नाना वय, आईला आता थोडा चुकमुक झाली,
नाना नाना सांगितलं गेले ती.
सांगितलं गेलं. मला काय वाटतंय कदाचित तुम्हाला गिफ्ट वगैरे आणायला गेले असतील.
हा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आम्हाला कळलं आज वाढदिवस आहे वाटतं तुमचा.
हो आहे ना, आज बड्डे माझा.
अरे वा वा वा. बर तुम्हाला पहिल्यांदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
असू द्या, ठीक आहे.
काय म्हणता नाना, बरे आहेत का तुम्ही?
हा मस्त. मला काय आहे तवा, गाव आणि मी, गावातले कार्यकर्ते आणि आम्ही निवांत असतो बघा.
हा. निवांत का?
हो.
बर बर.
असं कसं, असं कसं? हा नाना नाराज होतील की नानांच्या मनाला किती वाईट वाटेल. हा
आ, पोरांनो, पण मॅडम काय म्हणतात ते तरी ऐका.
नाना मॅडम म्हणतात स्वस्तातली घ्या, स्वस्तातली साडी तुम्ही घेऊन द्या चालू तवा.
अरे गाना.
बघितलं का नाना तर म्हणतात पाच घ्या म्हणून.
पाच.
बघितलं का?
अहो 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 चेअरमन, काय सांगा तुम्हाला, अहो त्या त्या बाजी द्या बाजी द्या नानानी अहो आपली अंगण अंगणवाडी सेविकेला किडनॅप केलं, किडनॅप.
कुठल्या आपल्या गावातल्या बाजी नानानी?
अहो काय सांगायचं तुम्हाला, अहो चला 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 चला.